Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया स्वामींचा आजचा संदेश. बाळा, तू माझं खूप साधं भोळं बाळ आहेस. तुला या जगातील डावपेच खेळणे जमत नाहीत. समोरचा तुमचा गैरफायदा घेत जरी असला, तुमचा फक्त कामापुरता वापर जरी करून घेत असला तरी त्या गोष्टीचा विरोध करणे तुम्हाला जमत नाही. समोरच्या व्यक्तीला नाही म्हणणे तुम्हाला जमत नाही. त्यामुळेच सर्वजण तुमचा फक्त कामापुरताच वापर करून घेतात. त्यांचा फक्त ते लोक स्वार्थ साधतात. ज्यावेळेस त्यांचे काम पूर्ण होते तेव्हा ते तुम्हाला ओळखही देत नाहीत. बाळा, तुम्हाला या सर्व गोष्टी जाणवतात, माहिती देखील आहेत, पण कधीच तुम्ही तुमच्या स्वतःसाठी विचार करत नाही. समोर जरी तुम्हाला तुमच्यावर होणारा अन्याय, विरोध करत आहे हे दिसत जरी असलं तरी तुम्ही त्या सर्व गोष्टींची शिक्षा तुम्ही स्वतःलाच करून घेत असता. खूप रडता, खूप दुःखी तुम्ही होता. माझ्यासोबत सर्वजण असे का वागतात, मला असे का फसवतात, या गोष्टींचा विचार करून स्वतःलाच तुम्ही त्रास करून घेत असता. पण कधीच तुमच्या मनातील भावना, तुमच्या मनातील दुःख, तुमच्या मनातील त्या यातना या कोणासमोरही तुम्ही व्यक्त करत नाही. आतल्या आतच तुम्ही घुटत राहता. बाळा, तुला जरी वाटत असले की तुला कोणीच पाहत नाही, पण आम्ही नेहमी तुला पाहत असतो. आमचे लक्ष नेहमी तुझ्यावर असते. तुम्ही तुमच्या डोळ्यातील अश्रू या जगाशी लपवू शकता, पण आमच्यापासून कधीच तुम्ही लपवू शकत नाही, हे लक्षात ठेवा.
बाळा, मी तुझी आई आहे. मग एका आईपासून तिच्या बाळाला होणारा हा त्रास कसा काय लपून राहू शकतो? ज्यावेळेस तुम्हाला ठेच लागते, पण त्याची वेदना ही आम्हालाही होत असते. त्यामुळे आमच्यापासून, तुझ्या या आईपासून कोणतीच गोष्ट लपून राहू शकत नाही. तू काळजी करू नकोस. तुझी ही आई नेहमी तुझ्यासोबतच आहे हे विसरू नकोस. तुझी साथ आम्ही कधीच सोडणार नाही. तू निश्चिंत राहा. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, हे कलियुग आहे. इथे असे साधेभोळे राहणे म्हणजे खूप धोक्याचे आहे. जी कोणी साधी भोळी व्यक्ती असते तिला फसवण्यासाठी इथे सर्वजण टपूनच बसलेले आहेत. त्यामुळे बाळा, तुला तुझ्या स्वभावात बदल करणे खूप गरजेचं आहे. कधीच तुमच्या स्वतःचा गैरफायदा दुसऱ्यांना घेऊ देऊ नका. कधीच तुमचा झालेला अपमान तुम्ही विसरू नका. तुमच्या त्या अपमानाची आग तुमच्या मनाच्या एका कोपऱ्यात पेटवत ठेवा, पण कधीच तुमच्या वागण्यातून, तुमच्या बोलण्यातून तुमचा तो राग समोरच्याला कधी जाणवू देऊ नका. तुम्हाला जर तुमच्या अपमानांचा बदला घ्यायचा असेल तर खूप मेहनत करा. आराम करू नका, आळस करू नका, रात्रंदिवस एक करा. कारण तुमचे हे यशच तुमच्या झालेल्या अपमानांचा बदला आहे हे लक्षात ठेवा. जग जरी सर्व गोष्टी विसरून पुढे गेलेले असले, त्यांच्या त्यांच्या आयुष्यात ते सुखी असले, पुढे गेलेले असले तरी देखील तुमचे यश त्या लोकांना त्यांच्या कृत्याबद्दल लाज वाटायला भाग पाडणार. त्यांची मान लाजेने खाली जाणार. म्हणून आता असे आराम करून जमणार नाही. तुम्हाला खूप मोठी लढाई जिंकायची आहे. त्या लढाईची सुरुवात देखील झालेली आहे. कोणत्याही आश्रयाखाली कमकुवत तुम्ही बनू नका. निर्भय बना, निडर बना, स्वावलंबी बना. तुमचे ध्येय तुमच्या डोळ्यांसमोर नेहमी ठेवा. कधीच स्वतःला हतबल, लाचार समजू नका. जर तुम्ही स्वतःला हतबल, लाचार समजाल तर तुम्ही तसेच राहाल.
तुम्ही पहिला होता तसेच जर आत्ताही राहिलात तर आजपर्यंत जे तुमच्यासोबत होत होते तेच पुन्हा पुन्हा तुमच्यासोबत तसेच होतच राहील. कधीच अशा अपमानांची सवय स्वतःला लावून घेऊ नका. स्वावलंबी बना, आत्मसन्मानाने जगा, असे लाचाऱ्यासारखे जगू नका. तुम्हालाही आनंदी राहण्याचा हक्क आहे, मानसन्मानाने जगण्याचा हक्क आहे, हे विसरू नका. बाळा, तुम्हाला तुमचा तो हक्क, तुमचा तो अधिकार कोणी दुसरा येऊन नाही देणार. तो तुमचा अधिकार, तुमची ती जागा तुमची तुम्हाला स्वतःलाच बनवावी लागणार आहे. तुम्हाला स्वतःलाच ती जागा मिळवावी लागणार आहे, हे लक्षात ठेवा. ज्यांनी तुम्हाला धोका दिलेला आहे, ज्यांनी तुमच्या विरुद्ध षडयंत्र रचलेले आहेत आणि ज्यांनी त्या षडयंत्रात त्यांची साथ दिलेली आहे, अशांच्या आशेवर कधीच राहू नका. वरवरून गोड बोलणारी माणसे तुमची पाठ फिरताच तुम्हालाच नावे ठेवू लागतात, हे विसरू नका. आता तुमचे हसू होऊ देऊ नका. ज्यावेळेस तुम्ही तुमच्या स्वतःकडे लक्ष द्याल, स्वतःच्या ध्येयाकडे लक्ष द्याल, स्वतःचे ध्येय पूर्ण करण्यासाठी खूप मेहनत कराल, तेव्हाच सर्व वाटा या तुमच्यासाठी खुल्या होऊ लागतील. पहिला केलेल्या चुका पुन्हा करू नका. तुम्हाला जर यशस्वी बनायचे असेल तर तुमच्या स्वभावात, तुमच्या वागण्यात बदल होणे खूप गरजेचं आहे, हे लक्षात ठेवा. बाळा, खूप प्रयत्न करा. तुमच्या प्रयत्नांना साथ देण्यासाठी आम्ही नेहमी तुमच्यासोबतच आहोत. आम्ही नेहमी खऱ्याच्या पाठीशी उभे असतो. तुम्ही खरे आहात म्हणूनच आम्ही तुम्हाला साथ देत आहोत. त्यामुळे भिवू नका, स्वावलंबी बना, आत्मनिर्भर बना. आमचे आशीर्वाद नेहमी तुमच्यासोबतच आहेत. विजय हा तुझाच होणार. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल.
स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी रहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.